आजचा आपला टॉपिक आहे पिंपरी चिंचवड विशेष माहिती. यामध्ये आपण संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरावरील MCQ टाईपमध्ये प्रश्न घेणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने टॉपिक महत्त्वाचा आहे, यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न क्रमांक पहिला, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्थापना कधी झाली? आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, 11 ऑक्टोबर 1982 रोजी. यानंतरचा प्रश्न क्रमांक दुसरा, पिंपरी चिंचवडचे एकूण क्षेत्रफळ म्हणजे किती? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, 258.64 चौरस किलोमीटर हे एकूण पिंपरी चिंचवडचे क्षेत्रफळ आहे. जर परीक्षेला फक्त तुम्हाला पिंपरीचे क्षेत्रफळ विचारलं तर 130 चौरस किलोमीटर याचा आन्सर असणार आहे. आणि जर चिंचवडचे एकूण क्षेत्रफळ विचारलं तर याचा आन्सर पर्याय 4, 128.64 चौरस किलोमीटर हे याचा आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, पिंपरी चिंचवडमधील संत तुकाराम नगर मेट्रो स्थानक कधी सुरू झाले? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 6 मार्च 2022 रोजी. प्रश्न चौथा, पिंपरी चिंचवड विज्ञान उद्यानामध्ये एकूण किती विभाग आहेत? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय 3, एकूण 7 विभाग आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, पिंपरी चिंचवड हे भारताचे कोणत्या क्रमांकाचे उपनगर शहर आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 14व्या क्रमांकाचे उपनगर शहर हे पिंपरी चिंचवड भारतामधील आहे. प्रश्न क्रमांक सहावा, पिंपरी चिंचवड सायन्स पार्क कोणत्या वर्षी स्थापना झाली? आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, 2013 साली. तर 8 जुलै 2013 साली पिंपरी चिंचवडमधील सायन्स पार्कची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक सातवा, पिंपरी चिंचवड या शहरात कोणकोणते रेल्वे स्थानक आहेत? तर याचा आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक सर्व, दापोडी, कासारवाडी, पिंपरी चिंचवड आणि आकुर्डी हे पाचही रेल्वे स्थानक पिंपरी चिंचवड या शहरामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, सॅटेलाइट ऑफ पुणे म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? आन्सर आहे पर्याय 4, पिंपरी चिंचवड या शहराला सॅटेलाइट ऑफ पुणे म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक नववा, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाची स्थापना केव्हा करण्यात आली? याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, 15 ऑगस्ट 2018 रोजी. पुढील प्रश्न क्रमांक दहावा, 2011च्या जनगणनेनुसार पिंपरी चिंचवडचे एकूण साक्षरता प्रमाण किती? याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, 92.42% इतके 2011च्या जनगणनेनुसार पिंपरी चिंचवडचे साक्षरता प्रमाण आहे.
प्रश्न 11वा, डॅश हे क्रांतिकारक चाफेकर बंधूचे जन्मस्थान आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चिंचवड हे ठिकाण क्रांतिकारक चाफेकर बंधूचे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्रातील माहिती तंत्रज्ञान केंद्र कोठे आहे? माहिती तंत्रज्ञान केंद्र त्यालाच आपण IT केंद्र असं सुद्धा म्हणतो. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पुणे या ठिकाणी. पुण्यामध्ये हिंजवडी या ठिकाणी IT केंद्र आहे.
प्रश्न क्रमांक 13वा, महाराष्ट्रातील पिंपरी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, पेन्सिलसाठी. प्रश्न क्रमांक 14वा, पिंपरी चिंचवड या शहरात कोणत्या नद्यांचा समावेश होतो? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्व पर्याय. पवना नदी, मुळा नदी, इंद्रायणी नदी या तिन्ही नद्यांचा समावेश पिंपरी चिंचवड या शहरात होतो. प्रश्न क्रमांक 15वा आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हवेली या तालुक्यामध्ये.
प्रश्न क्रमांक 16वा, महाराष्ट्रातील पोलीस ट्रेनिंग अकादमी कुठे आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भोसरी या ठिकाणी. पुढच्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण. 17वा प्रश्न, पोलीस आयुक्तालयातील सायबर क्राईम विभागाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, 2018 साली. प्रश्न क्रमांक 18वा, पुण्यात भोरवरून महाडला जाताना कोणता घाट लागतो? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरंधा घाट. प्रश्न क्रमांक 19, पुणे जिल्ह्यातील तुळापूर येथे कोणत्या नद्यांचा संगम आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भीमा व इंद्रायणी या दोन नद्यांचा संगम पुणे जिल्ह्यातील तुळापूर येथे होतो. आणि या व्हिडिओतील शेवटचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20वा, खालीलपैकी डॅश हे अष्टविनायक देवस्थान पुणे जिल्ह्यामध्ये नाही. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बल्लाळेश्वर. अशा प्रकारे आपण पिंपरी चिंचवड विशेष माहिती या टॉपिकवर एकूण 20 प्रश्न MCQ टाईपमध्ये घेतलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहेत. तुम्ही प्रथमच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.